स्वामी हे फार लवकर प्रसन्न होतात. तुम्ही त्यांची मनोभावे भक्ती केली तर ते तुम्हाला सर्व संकटातून बाहेर काढतात. इरादे लाखों बनते हैं और टूट जाते हैं. अक्कलकोट वो ही आते हैं जिन्हें स्वामी बुलाते हैं. जो श्वास घेतो तो सर्व स्वामी कृपेने. जे काही बुद्धी आहे ती सर्व स्वामींची कृपा. जे जे चांगले ते ते सर्व स्वामींचा प्रसाद. आज जे काही आहे आणि पुढे घडणार ती सर्व गुरुकृपा. हा अनुभव मागच्या वर्षीच्या एका दहावीतील मुलीचा आहे. सगळ्यात अगोदर सर्व स्वामी भक्तांचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. हा अनुभव हा एका विद्यार्थिनीचा आहे. ती म्हणते, लहानपणापासून मला अभ्यासाची खूप आवड होती. मला घरचेसुद्धा पॉझिटिव्ह होते. मला सपोर्ट करायचे प्रत्येक गोष्टीमध्ये. मला प्रत्येक विषयात चांगले मार्कसुद्धा पडायचे. मी दहावीला गेल्यावर एक झाली का एक अशी संकटं येऊ लागली आणि माझ्या अभ्यासावर त्याचा परिणाम होत होता. जेव्हा मला समजलं की अभ्यास होत नाही आहे, तेव्हा मनाचे कुठेतरी खच्चीकरण होत गेले. त्यानंतर मी तरीसुद्धा मनाची तयारी केली आणि जोमाने अभ्यासाला लागले आणि पेपरची तयारी केली. सर्व पेपर दिले आणि रिझल्टची वाट बघायला लागले. मलासुद्धा वाटायचे की अभ्यास चांगला झाला आहे म्हणजे निकालसुद्धा चांगला येईल. पण इथे सर्व काही उलटे झाले होते. मला खूप कमी गुण मिळाले होते. मला एवढे कमी गुण कधीच आले नव्हते. तेव्हा मला एवढे मी नाराज झाले की काय सांगू. एवढे मनाचे खच्चीकरण या अगोदर कधीच झाले नव्हते. मन खूप नाराज होतं. तेव्हा मला अचानक कावीळसुद्धा झाली. तब्येतीवर त्याचा परिणाम खूप वाईट झाला. तेव्हा माझी आईला मी रोज तारक मंत्र म्हणताना बघायचे आणि कसं काय काय माहीत नाही, मला सुद्धा वाटले की मी तारक मंत्र म्हणावा. आणि मी स्वामींना एकच विनंती केली की स्वामी, इथून पुढे माझ्या आयुष्यात सर्व चांगलंच घडू द्या. आणि मी रोज न चुकता तारक मंत्र म्हणायला सुरुवात केली. माझ्या आईला सुद्धा सेवा करत माझी आईसुद्धा सेवा करत होती. तेव्हा काही दिवसांनी माझे शिक्षकांचा फोन आला आणि त्यांनी सांगितले की आता पुण्यामध्ये अमुक अमुक कॉलेजमध्ये तिथे तुझा नाव आलं आहे आणि पैसेसुद्धा लागणार नाहीत, मग सुंदर कॉलेज आहे. तेव्हा मी खूप खुश झाले होते. हे ऐकून मला वाटायचं की साक्षात स्वामींनी हा चमत्कार केला असावा, कारण कमी गुण मिळाल्यावर खूप पैसे लागतात आणि मोठ्या कॉलेजमध्ये पैसे भरावे लागणार आणि आमची तर एवढी ऐपत नव्हती असल्या कॉलेजमध्ये शिकायची. आणि ते तर बोलले होते की जेवढी पण याच्यानंतर फी लागेल ते सर्व मी भरायला तयार आहे, फक्त स्वामींवर विश्वास ठेवा, सर्व काही शक्य आहे. म्हणूनच स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर सर्वांनी बोला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हा अनुभव दुसऱ्या दादाचा आणि ताईचा आहे. हा अनुभवसुद्धा तुम्हाला खूप आवडेल. तर सुरुवात करूया. आजचा अनुभव हा इतर अनुभवापेक्षा थोडा वेगळा असू शकतो. तर डायरेक्ट अनुभवालाच सुरुवात करूया, कारण त्या ताई म्हणाल्या की माझं नाव न सांगता फक्त अनुभव शेअर करा. चला तर मग स्वामी समर्थ महाराजांच्या अनुभवाला सुरुवात करूया. तर सांगायचं तर मला लहानपणापासून अभ्यासाची आवड नव्हती. मला फक्त चित्र काढण्यात रस होता. लहान होते तेव्हा तर आई सारखी ओरडायची, काय नुसतं चित्र काढत बसतो, एक अभ्यास तर करत जा, अशी म्हणायची. कधीकधी तर मारसुद्धा खावा लागायचा. थोडं मोठं झाल्यावर मी कलेच्या क्षेत्रात काम करण्याचा निर्णय घेतला आणि त्यात मला यशसुद्धा मिळालं. मी यशस्वी होत गेलो. मला पदवीसुद्धा मिळाली आणि नोकरीसुद्धा मिळाली. पण नोकरी करणं हे मला कधी जमलंच नाही आणि माझ्याकडे एवढे पैसेसुद्धा नव्हते की मी स्वतःचं वेगळं काम सुरू करेन. मी वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये नोकरी केली. सर्व गोष्टींचा चांगलाच अनुभव घेतला. मला कमी पगारावर दुसऱ्यांच्या हाताखाली नोकरी करणे काही आवडत नव्हतं. खूप मनाला लागायचं आणि तिथले लोक काही बोलले का की खूप मन दुखायचं आणि स्वतःचं काही करायला लागलं की काय पैसेच नव्हते असं वाटायचं. पण एकदा खूप दुःखात बसलो होतो, खूप एकदा मनाला लागलं होतं. त्यावेळेस मनात एकदम पॉझिटिव्हिटी आली आणि वाटलं की स्वामींनी माझ्यासाठी जे निवडलं आहे ते चांगल्यासाठीच असणार. आणि मी जोमाने अजून 2 वर्ष काम केली. त्या 2 वर्षात माझं आयुष्य एवढं बदललं की काय सांगू. नंतर मी स्वतःचा बिझनेस सुरू केला. त्यातून सुद्धा मला खूप पैसे मिळू लागले. असा हा अनोखा अनुभव ऐकायला कसा वाटला नक्की सांगा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. असेच नवनवीन अनुभव ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you.